जी हिंमत कर्नाटक सरकार करू शकलं ती हिंमत महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांमध्ये किंवा महाराष्ट्राच्या राज्य निवडणूक आयुक्तांच्या मध्ये ती हिंमत आहे का? की जनतेच्या हितासाठी जर बॅलेट पेपर मतदान होत असेल तर ते अभिनंदन करण्यासारखं आहे, असं मत तुमचं माझं नाहीये, तर हे स्वतः कर्नाटक सरकारचं मत आहे. जे कर्नाटक सरकारने केलं तेच महाराष्ट्रात सुद्धा झालं पाहिजे. बोगस EVMच्या माध्यमातून घाणेरड्या आणि कुचक्या विचाराच्या राजकारणामुळं खरं तर खरी लोक सत्तेपासून दूर जात आहेत आणि खोटी आणि अत्यंत कडव्या मनाची ही सत्तेमध्ये बसत असल्यामुळं आमचं सरकार येऊ किंवा न येऊ, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सत्ताधारी जरी आम्ही असलो, आमची सत्ता येऊ किंवा न येऊ, पण लोकांच्या मनातली इच्छा काय आहे हे आम्हाला पाहायचंय. असं लोकशाही जन्माला आलो, तीच लोकशाही आम्हाला अभिप्रेत आहे. जनता ठरवेल आम्हाला सत्तेत बसवायचं की नाही बसवायचं. पण तुम्ही गडबड करून घोळ घालून तुम्ही तुमच्याच लोकांना जर निवडून आणणार असाल तर आम्हाला ही तुमची लादलेली लोकशाही नकोय. कर्नाटकामध्ये चमत्कार. केंद्रीय निवडणूक आयोगाला सुद्धा कर्नाटक सरकारने जबरदस्त झटका दिला, केंद्र सरकारला सुद्धा जबरदस्त झटका दिला. कारण कर्नाटक सरकारने एक क्रांतिकारी निर्णय घेतला, लोकशाही टिकवण्यासाठी निर्णय घेतला. तिथल्या मतदारांना लोकशाहीचं महत्व पटवून द्यायचंय म्हणून निर्णय घेतला. जी हिंमत कर्नाटक सरकार करू शकलं ती हिंमत महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांमध्ये किंवा महाराष्ट्राच्या राज्य निवडणूक आयुक्तांच्या मध्ये ती हिंमत आहे का, हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. कारण कर्नाटक सरकारने अर्थात राज्याचे निवडणूक आयुक्त संगरेशा यांनी आणि कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या सरकारनं स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ज्या होऊ घातलेल्या निवडणुका आहेत त्या 100% बॅलेट पेपरवर घेतल्या जाणार, EVM मशीनचा वापर केला जाणार नाही, अशी रोखठोक आणि महत्वपूर्ण भूमिका घेतली. खरं तर या निर्णयाचं स्वागत केलं गेलं पाहिजे.
कारण लोकांची इच्छा आहे की या देशातली लोकशाही धोक्यात आणण्याचं काम जर EVM machine करत असेल तर EVM machine स्वतः राज्यानं मागणी करून त्या ठिकाणी ती हद्दपार केली पाहिजे, टाळली पाहिजे आणि बॅलेट पेपरवरच मतदान केलं पाहिजे. आणि बॅलेट पेपरवर वाढणारा विश्वास परत एकदा लोकशाही मजबूत ठेवण्यासाठी आणि लोकशाहीला संविधानात्मक चौकटीत अजून ती जी निवडणूक प्रक्रिया आहे ती सक्तीची आणि कायदेशीर करण्यासाठी बॅलेट पेपरवर मतदान ही कर्नाटक सरकारची तिथल्या जनतेसाठी फार महत्वाची गोष्ट आहे. आणि बॅलेट पेपरवर मतदान व्हावं ही जनतेपेक्षा राज्याच्या निवडणूक आयुक्तांची सुद्धा फार महत्वपूर्ण भूमिका आहे. त्यांची सुद्धा इच्छा आहे की जनतेच्या हितासाठी जर बॅलेट पेपर मतदान होत असेल तर ते अभिनंदन करण्यासारखं आहे, असं मत तुमचं माझं नाहीये, तर हे स्वतः कर्नाटक सरकारचं मत आहे. म्हणजे याचा अर्थ जे जे निवडणुकीपासून पळू पाहतायत, ज्यांना हरण्याची भीती आहे आणि ज्यांना म्हणजे गडबड करून सत्तेमध्ये यायचंय ते EVMचा पुरस्कार करतात. परंतु निवडणूक आहे, कोणीतरी हरणार आहे आणि कोणीतरी जिंकणार आहे. लोकांनी ज्याला पसंती केलेली आहे, दिलेली आहे किंवा लोकांचा ज्यांच्यावर विश्वास आहे, लोक त्यांनाच थेट मतदान करतील. म्हणून उद्या बॅलेट पेपरवर मतदान, आमचं सरकार येऊ किंवा न येऊ, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सत्ताधारी जरी आम्ही असलो, आमची सत्ता येऊ किंवा न येऊ, पण लोकांच्या मनातली इच्छा काय आहे हे आम्हाला पाहायचंय, असं थेट राज्याचे कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या असतील किंवा निवडणूक आयुक्त ज्यांनी या बॅलेट पेपर मतदानाला पाठिंबा दिला. मित्रांनो, याच प्रमुख विषयावर खरं तर चर्चा करायची की राज्यातली लोकशाही जी सध्या बोगस EVMच्या माध्यमातून घाणेरड्या आणि कुचक्या विचाराच्या राजकारणामुळं खरं तर खरी लोक सत्तेपासून दूर जात आहेत आणि खोटी आणि अत्यंत कडव्या मनाची ही सत्तेमध्ये बसत असल्यामुळं सत्ता सोयीनं कशाही पद्धतीनं वापरली जाते ती फक्त EVMच्या जोरावर. महाराष्ट्रातल्या राज्यकर्त्यांना, निवडणूक आयुक्तांना का सद्बुद्धी येत नाही? जर चीफ इलेक्शन कमिशनर या देशाचे मुख्य निवडणूक आयुक्त हे जर EVM machine बद्दल ठाम असतील तर या राज्यातली आणि देशातली जनता सुद्धा, कर्नाटक सरकारनं ते दाखवून दिलं. आम्ही मात्र ज्या लोकशाही जन्माला आलो तीच लोकशाही आम्हाला अभिप्रेत आहे. जनता ठरवेल आम्हाला सत्तेत बसवायचं की नाही बसवायचं. पण तुम्ही गडबड करून घोळ घालून तुम्ही तुमच्याच लोकांना जर निवडून आणणार असाल तर आम्हाला ही तुमची लादलेली लोकशाही नकोय. म्हणून कर्नाटक सरकारचं खरं तर अभिनंदन केलं पाहिजे. आणि आयुक्त सुद्धा जो प्रशासकीय अधिकारी आहे तो जर जनतेच्या हिताच्या बाजूने जर सकारात्मक असेल तर चमत्कार घडू शकतो. जो कर्नाटक सरकारनं घडवलाय तो महाराष्ट्रात सुद्धा घडवला गेला पाहिजे. आणि याच मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, नमस्कार, जय महाराष्ट्र. लोकशाही जिंदाबाद, संविधान जिंदाबाद म्हणत EVM चा धिक्कार करत असताना बॅलेट पेपर वरच मतदान झालं पाहिजे हा आग्रह धरत असताना एक मी मतदार म्हणून मला बॅलेट पेपरवरच मतदान करायचंय आणि इतरांना सुद्धा करू द्यावं असा निर्णय राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी अर्थात महाराष्ट्राच्या का घेऊ नये? स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जर तुम्हाला विधानसभेसारखं जर घवघवीत यश पाहिजे असेल तर लोकांना संधी द्या मतदान करायची. लोकांच्या मनामध्ये काय हे त्यांना स्वतः त्या मतदान केंद्रावर जाऊन तुमच्या नावासमोर ते शिक्का मारतात का त्यांच्या मनात जे आहे त्यांच्या नावासमोर शिक्का मारतात, हे फार महत्वाचं आहे. पूर्वी कानावर पडायचं, ताईबाई अक्का विचार करा पक्का, आणि या या व्यक्तीच्याच नावावर मारा शिक्का. आता बटन आली, बटनानं कधी मटन खाऊन कधी सत्ताधाऱ्यांचं सेटिंग झालं कळायला सुद्धा नाही. आणि त्याला विरोध म्हणून कर्नाटक सरकारनं क्रांतिकारी पाऊल उचललंय, महाराष्ट्रात सुद्धा उचललं गेलं पाहिजे. लोकांनी मागणी केली पाहिजे, लोकांनी, संस्थांनी, संघटनांनी, सगळ्या सत्ताधारी आणि विरोधी पक्षाच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी मागणी केली पाहिजे. जे कर्नाटक सरकारने केलं तेच महाराष्ट्रात सुद्धा झालं पाहिजे. आणि ज्यांची सत्ता यायची ती कुणाला थांबून राहणार नाही. लोक मतदान करायचं थांबणार नाहीत. नाही नाही आम्हाला EVM मशीनच पाहिजे, बॅलेट पेपर नकोय असं कोणीही म्हणणार नाही. आणि राहिला बॅलेट पेपरवर गोंधळाचा विषय, आज प्रत्येक गोष्ट सीसीटीव्हीच्या निगराणीखाली आहे, यंत्रणा प्रचंड सक्षम आहे. आणि बॅलेट पेपर एकदा तुम्ही आज केलेलं मतदान 3 दिवसांनी उघडल्यानंतर ते तसंच राहील. EVM machine मध्ये मात्र ते शिळं होईल, तिथं हॅक होईल, EVM machine मध्ये गडबड करता येईल. त्या चिठ्ठीवर मारलेला एखादा शिक्का सीसीटीव्हीच्या त्या निगराणी खालून गडबड करायला एवढी साधी सोपी गोष्ट नाही. यंत्रणा आता हायटेक झालेली आहे. पोलीस प्रशासन असेल, जिल्हा प्रशासन असेल, निवडणूक आयोग असेल, ही सगळी लोक डोळ्यात तेल घालून त्या ठिकाणी पहारा देतील, निगराणी करतील, परंतु गडबड होणार नाही. म्हणून महाराष्ट्रात सुद्धा कर्नाटकच्या सरकारच्या धर्तीवर झालं तर माझं स्पष्ट मत आहे, या राज्यातली झाडून नवमतदार तरुणाई असेल किंवा ज्येष्ठ नागरिक असतील, त्यांना ज्या काही संकटातून किंवा ज्या काही गोष्टीतून गेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेला आज 8-9 वर्ष झाली लोकांनी मतदान केलं नाही, याचा अर्थ त्यांना त्यांचा नगरसेवक, त्यांचा जिल्हा परिषद सदस्य, त्यांचा नगराध्यक्ष हे ठरवता येत नाही. इतकी अडचण होऊन बसली आणि ती दूर करायची असेल तर बॅलेट पेपरवर मतदान घेऊन सगळ्या नेत्यांची, सगळ्या पक्षांची लायकी तपासण्याची सुद्धा आता योग्य वेळ आलेली आहे. लोकांना ज्या पद्धतीनं ईव्हीएमच्या दहशतीखाली, कारण ईव्हीएम मशीनच्या दहशतीखाली यासाठी की तुम्ही आमच्या बाजूने असाल किंवा नसाल, आम्ही बरोबर आमच्या बाजूने आम्ही सगळं करून घेऊ, ही जी दादागिरी आहे, ही जी प्रशासनाला हाताशी धरून केलेली गडबड आहे, हे सगळं उघडं पडेल बॅलेट पेपरवर मतदान झालं तर. म्हणून महाराष्ट्रातल्या जनतेची जर मनातून इच्छा असेल बॅलेट पेपरची, तर कर्नाटकच्या धर्तीवर महाराष्ट्रात सुद्धा राजकीय क्रांती झाली पाहिजे.